indorikar maharaj उर्फ निवृत्ती महाराज देशमुख यांनी काही दिवसापूर्वी आपल्या मुलीचा साखरपुडा केला. मात्र त्या साखरपुड्याहून वेगवेगळे प्रश्न निर्माण करण्यात आले. वेगवेगळ्या लोकांकडून त्यांना ट्रोल करण्यात आले आणि प्रचंड लोकांनी कमेंट्सद्वारे असतील किंवा व्हिडिओद्वारे असतील निवृत्ती महाराज देशमुख म्हणजे इंदोरीकर महाराजावर मोठ्या प्रमाणामध्ये तोंडसुख घेतलेले. आणि आता हे सगळं पाहून इंदोरीकर महाराजांनी त्यांना प्रत्युत्तर दिले आणि ते प्रत्युत्तर एवढं मोठं प्रत्युत्तर म्हणावं लागेल की त्या प्रत्युत्तरातून कुठंतरी महाराष्ट्रातील तमाम इंदोरीकरच्या भक्तांना किंवा जे कीर्तनप्रेमी आहेत त्यांना मोठा धक्का बसलाय. नेमकं काय घडले, इंदोरीकर महाराजांनी असं काय सांगितलंय आणि इंदोरीकर महाराज नेमकं काय म्हणालेत हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, महाराष्ट्रामध्ये इंदोरीकर महाराजांचं नाव आपण पाहिलं होतं. इंदोरीकर महाराज समाज प्रबोधनकार म्हणून पुढे आले होते. काही वेळेस त्यांच्या वेगळ्या बोलण्याने त्यांना ट्रोलही करण्यात आले होते आणि याच कारणामुळे इंदोरीकर महाराजांनी बऱ्याच कीर्तनांपासून व्हिडिओ शूटिंग बंद केली होती. कधी मोबाईल दिसला, कॅमेरा दिसला की इंदोरीकर महाराज त्या कॅमेरावाल्याला किंवा त्या मोबाईलवाल्याला सांगायचे, अरे बाबा बंद कर ते, बंद कर तो कॅमेरा, बंद कर ते व्हिडिओ. आणि याचं कारण इंदोरीकर महाराजांचा बोलण्याचा चुकीचा विपर्यास व्हायरल केला जायचा. इंदोरीकर महाराज एखादी गोष्ट बोलले, इंदोरीकर महाराज एखादी चांगली गोष्ट बोलले तर त्याला वाईट मार्गाने काही लोक दाखवण्याचा प्रयत्न त्यांच्या वाक्याचा करत होते आणि त्यांच्या बोलण्याचा करत होते. आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठेतरी इंदोरीकर महाराज हे त्रासले होते. आणि त्रासले असताना त्यांनी सांगितलं की व्हिडिओ शूटिंग माझ्या कीर्तनामध्ये होणार नाही, मी सगळं काही बंद केलेलं आहे. तुम्हाला कीर्तन एखाद्या ठिकाणी समजा त्यांची कीर्तनाची सुपारी आहे किंवा कीर्तनाची तारीख आहे, तर त्यावेळेस इंदोरीकर महाराज त्या कीर्तन जे आयोजक आहेत त्यांना सांगायचे की जर तुमच्या ठिकाणी कीर्तनामध्ये व्हिडिओ शूटिंग बंद असेल किंवा व्हिडिओ कॅमेरावाले नसतील तरच मी कीर्तनाला येईल, अशा प्रकारची तंबी हे आयोजकांना इंदोरीकर महाराज द्यायची. मात्र काही दिवसांपासून त्यांच्या मुलीचा एक साखरपुडा पार पडला आणि त्या साखरपुड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खर्च केला गेला. त्यामध्ये त्या मुलींच्या कपड्यावर असो किंवा त्या जावयाच्या कपड्यावर असो किंवा त्या गाडीवर असो, वेगवेगळ्या गोष्टीवर लोक त्यांना बोलले आणि लोक म्हणाले की इंदोरीकर महाराज आपल्या कीर्तनात सांगतायत की लग्न कमी खर्चात सुद्धा होतात, लग्न कमी खर्चात केल्याने ते मुलं हळूहळू होतात असं काही नाही, तरी लग्न पोरं सटासट होतात, अशा प्रकारचं इंदोरीकर महाराजांचं वक्तव्य होतं. आणि हे वक्तव्य याचा विपर्यास कसा झाला? तर हा विपर्यास झाला इंदोरीकर महाराजांनी जो साखरपुडा केला आणि तो त्याच्या अपोजिट होता. कुठेतरी सांगितलं लोकांना की कमी खर्चात करा, मग त्यांनी काय केलं, मोठ्या खर्चात केला. मात्र याच्या मागचा सांगण्याचा उद्देश इंदोरीकर महाराजांचा वेगळा होता. तो म्हणजे इंदोरीकर महाराजांचा सांगण्याचा उद्देश असा होता की गरीब घरचे जे काही लग्न असतात त्यांनी खर्च करण्याची गरज नाहीये, ज्यांच्याकडे पैसा नाहीये. आता इंदोरीकर महाराजांकडे भरपूर पैसा आहे, भरपूर त्यांच्याकडे मानधन येते त्यांना आणि ते मानधन त्यांच्या कलेप्रमाणे त्यांना येतं, म्हणून त्यांच्याकडे पैसा आहे. आणि हा पैसा त्यांनी स्वतःच्या मुलावर खर्चायचा नाही, मुलाबाळावर खर्चायचा नाही, तर नेमका कुणावर खर्चायचा असा सुद्धा प्रश्न निर्माण केला जातो. आणि या सगळ्या गोष्टीमुळे इंदोरीकर महाराज रात्री म्हणाले, कीर्तनामध्ये म्हणाले की आम्ही इतके कष्ट केले, आम्ही समाजाला सुधारण्याचा प्रयत्न केला, आम्ही समाजाला चांगल्या मार्गावर आणण्याचा प्रयत्न केला, मात्र आम्हाला समाज आज शिव्या घालतोय. आमच्या मुलीच्या कपड्याहून बोलले. लहानपणी मुलगी जेव्हा आमची लहान होती त्यावेळेस माझी त्या मुलीसोबत आठ आठ ते दहा दहा दिवस भेट व्हायची नाही. आठ दहा दिवस आम्ही त्या घरापासून लांब राहायचो, ते कष्ट कोणी बघितले नाहीत. मात्र आज आमच्या मुलीच्या अंगावर कपडे बघितले गेले, मुलीच्या अंगावरचे ब्रँडेड कपडे बघितले गेले, मात्र ते कपडे मला सांगा कोण घेते? मुलीकडले घेतात का मुलाकडले घेतात? साखरपुड्यामध्ये मुलाकडले घेतात. त्या नालायकांना कळायला पाहिजे की कपडे कोणी घेतले होते. अशा प्रकारची तंबी ही इंदोरीकर महाराजांनी दिलेली आहे. इंदोरीकर महाराज प्रचंड भावनिक होताना आपल्याला पाहायला मिळाले आणि त्या भावनेतून असं म्हणाले की दोन तीन दिवसात मी आता कीर्तन बंद करणार आहे, कीर्तनाची अखेर मी सांगता करणार आहे. आणि याचं कारण म्हणजे हे सगळं काही जे पाहतोय मी आज ते अतिशय धक्कादायक आहे. माझ्या विरोधात षडयंत्र आहे. इंदोरीकर राहायला गेला नाही पाहिजे आणि इंदोरीकर कुठेतरी संपला गेला पाहिजे अशा प्रकारचं काही लोकांना वाटत आहे. कारण इंदोरीकर महाराज फक्त कीर्तनच नाही, तर इंदोरीकर महाराज बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये अनाथ आश्रम शाळा चालवतात, स्वतःची संस्था त्यांची आहे आणि त्यामध्ये गोरगरीब घरची मुले शिकतात आणि ज्यांना शिकण्याची इच्छा आहे ते तिथे जाऊन शकतात. अगदी फ्रीमध्ये वह्या, पुस्तकं, दप्तरं, त्यांचे कपडे, लते, सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये. या गोष्टी कोण बघत नाही, फक्त भक्त ते म्हणजे त्यांच्या मुलीच्या अंगावरचे कपडे, मुलीच्या अंगावरचे दागदागिने आणि त्यांची झालेली एंट्री. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता या सगळ्या गोष्टीबद्दल, इंदोरीकर महाराजांच्या या वक्तव्याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.